सकाळचे 4 वाजलेले असतात, थंडीचे दिवस असतात, बाहेर पूर्णपणे शांतता असते आणि घरामध्ये अनिरुद्ध त्याच्या बेडवर झोपलेला असतो. तेवढ्यात त्याच्या फोनवर एक कॉल येतो. अनिरुद्ध त्या कॉलला इग्नोर करतो आणि आपला आपला झोपी जातो. त्याला वाटत असेल कोणीतरी. परत त्याला कॉल येतो, परत सुद्धा तो इग्नोर करतो. आता कॉल तिसऱ्या वेळेस येतो. त्यावेळेस अनिरुद्ध एकदम रागारागामध्ये फोन आपल्या हातामध्ये घेतो, फोन उचलतो आणि जोरात म्हणतो, हॅलो, कोण आहे? आणि समोरच्याचा आवाज ऐकून अनिरुद्धच्या कपाळाला घाम येतो. अनिरुद्ध पटकन उठतो आणि जसे तसे जे आपले स्वेटर वगैरे आहे ते सगळं अंगामध्ये घालतो, बाईकवर बसतो आणि जिथून फोन आला होता तिथं जातो. तिथं गेल्याच्या नंतर तिथं एक छोटंसं घर असतं. त्या घराच्या अवतीभोवती सगळं असं ओशाड पडलेलं असतं. ते घर काय असं गावामध्ये नव्हतं, ते घर होतं गावाच्या बाहेर एका अशा निर्जन जाग्यावर, जिथं ते घर गेल्या 100 वर्षापासून बंद पडलेलं होतं. त्या घरापाशी त्या घराचा दरवाजा उघडलेला होता आणि अनिरुद्ध जसा पाऊल आत टाकतो तसा पाठीमागचा दरवाजा धाडकर लागतो. मधात पूर्णपणे शांतता होती, पूर्णपणे काळोख होता आणि त्या काळोखामध्ये अनिरुद्धच्या कानावर एक आवाज येतो, आणि आणि वाचव रे, आणि आणि बरं झाला तू आलास, आणि वाचव रे. असं बोलताच अनिरुद्धच्या काळजाचे ठोके हे जोरजोरात वाजायला लागले. अनिरुद्ध आपल्या खिशामधून मोबाईल बाहेर काढतो, मोबाईलची टॉर्च लावतो आणि बघत बघत समोर जातो जिकडून तो आवाज येतो. आणि तो आवाज एका कोपऱ्यामधून येत असतो. त्या कोपऱ्यामध्ये पूर्णपणे रक्तामध्ये ओला झालेला त्याचा मित्र, ज्याचं नाव हार्दिक असं असतं, तो बसलेला असतो. अनिरुद्ध त्याला उठवतो आणि त्याला बोलतो, काय झालंय? त्यावर हार्दिक दुसरीकडे बोट दाखवतो आणि अनिरुद्ध तिकडं कलून बघतो आणि तिकडं टॉर्च लावतो. तर त्याला एवढा मोठा झटका बसतो की याच्या अगोदर तसं दृश्य त्यानं कधीही बघितलं नाही. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव आशिष आणि तुमच्या सर्वांचं आज स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अनलाईक Horror. असं अनिरुद्ध, हार्दिक आणि अजय हे लहानपणचे मित्र होते. एकमेकांशिवाय ना काहीही करायचे नाही. कॉलेजला सोबत, शाळेमध्ये सोबत, क्लासेसला सोबत आणि इनवन की काही टुकारपणा करायचा असेल ना तिथं सुद्धा तिघंजणं सोबतच होते. आता तिघा जणांच्या घरची जी फायनान्शियल कंडिशन होती ती सुद्धा बेटर होती. त्यांना कसलंच टेन्शन नव्हतं, एकदम हॅपी आणि एकदम चांगल्या पद्धतीनं ते पोरं जगायचे. आता त्याच्यामधला जो अजय नावाचा मुलगा असतो त्याला ना एक आगाऊची चूल असते. तो अशी चूल असते की त्याला Horror फार जास्त आवडायचं. त्याला Horror गोष्टी करायला, Horror एक्सपिरियन्स घ्यायला फार जास्त आवडायचे. आता त्याचा काय फारसा भरोसा नसतो. आणि ते म्हणतात ना की जर झोपलेल्या नागाला आपण खुणवतो, खुसळवतो, खेळवतो, तशा प्रकारचं त्याचं काम होतं. आणि असं नाही की त्यांना एखादं काम आवडलं आणि ते केलं नाही. त्यांना ॲडव्हेंचर पण फार जास्त पसंत होते. त्यांना वेगळ्या वेगळ्या गोष्टी अनुभवायला फार फार पसंत होत्या. आता तिघही जण सारखेच होते, एका मनाचे होते, त्यामुळे तिघही जण सोबत राहायचे. प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक भांडणामध्ये, प्रत्येक सिच्युएशनमध्ये ते तिघंजण सोबतच असायचे.
आता त्याच्यामधला जो अजय होता तो थोडासा वेगळा होता, त्याचे विचार थोडेसे वेगळे होते. आता बरेचसे दिवस झाले होते, तिघही जण आपापल्या घरी बोर झाले होते आणि तिघा जणांनी प्लॅन केला की आपण आता कुठंतरी फिरायला जायचंय आणि फिरून येऊ. आता फिरणं असं नाही की त्यांचं की 10-12 दिवस जायचं, 10-12 दिवसाच्या नंतर यायचं नाही, म्हणजे 2-3 घंट्यासाठी कुठंतरी शहराच्या बाहेर जायचं, एखादा असा प्लेस पाहिजे जिथे शांतता असली पाहिजे, थोडं बसायला चांगली जागा असली पाहिजे आणि गप्पा मारायच्या आणि वापस यायचं, अशा प्रकारचा त्यांचा प्लॅन होता. त्याच्यामुळं की त्यांनी एक राईड भेटावी त्यांना, मोटरसायकलवर सोबत सोबत जायचं, सोबत सोबत यायचं, थोडंसं बसायचं, थोडीशी मजा करायची आणि घराकडे परत यायचं. कारण की त्यांचं पूर्ण शिक्षण झालेलं होतं, कॉलेज झालं होतं, बाकी जे काय करायचं ते सगळं झालेलं होतं आणि सगळेजण आपापल्या लाईफमध्ये थोडेफार सेटल होते. अजय जो होता त्याला नोकरी लागलेली होती आणि जो हार्दिक होता तो घरीच होता, त्याच्या घरचा व्यवसाय सांभाळत होता आणि जो अनिरुद्ध होता तो सुद्धा त्याचा व्यवसाय सांभाळत होता. तर अशा प्रकारे या तिघा जणांची लाईफस्टाईल होती आणि या तिघा जणांनी एक दिवस अशा प्रकारचा प्लॅन केला की आपण कुठेतरी फिरायला जायचंय. प्लॅन केल्या हिशोबाने ते तिघही जण घरातून बाहेर पडले. तिघाही जणांनी आपल्या आपल्या बाईक्स काढल्या, मोटरसायकली आणि त्याच्यावर बसून फिरायला गेले. जिथं त्यांनी ते लोकेशन सेट केलं होतं तिथं. तिथं गेल्याच्या नंतर गप्पा वगैरे मारल्या, बसले, मौज मस्त्या केल्या. जितके पण 8-15 दिवसात काय झालेलं आहे एकमेकाच्या लाईफमध्ये ते सगळं एकमेकांना शेअर केलं. बघा, मुलांचं असंच असतं. मुलगा जर त्याच्या खास मित्राला 15 दिवसाच्या नंतर जर भेटला ना, तर त्या 15 दिवसामध्ये काय काय केलंय, त्याच्यासोबत काय काय झालंय आणि काय काय नवीन केलंय त्यानं, ते सगळं काही त्याला सांगतो. मनामध्ये जितकं पण ओझं आहे ना ते सगळं त्याच्या मित्रापाशी काढून टाकतो. आता ही गोष्ट ना कोण्याही मुलापाशी निघत नाही. ज्याचा कोणी बेस्ट फ्रेंड असेल, क्लोज फ्रेंड असेल ना, त्याच्यापाशी ह्या गोष्टी अशा निघतात. तर यांच्या असं होतं. तर यांनी एकमेकाच्या मनामधल्या सगळ्या गोष्टी काढल्या आणि रिलॅक्स झाले. यांनी सोबत डबेसुद्धा नेले होते. डबे खाल्ले वल्ले आणि एका झाडाखाली मस्त निवांत अंग टाकलं. आता जो अजय होता त्याचं लक्ष थोडंसं बाजूला असलेल्या घनदाट झाडीवर गेलं. त्यांना वाटलं की यार बरं आहे, झाडी मस्त आहे, या झाडींमध्ये जाऊन एकदा फिरून येऊयात, जंगल टाईप दिसू लागलं ना. आता जो हार्दिक आणि अनिरुद्ध होता ते म्हणले की अरे जाऊ दे ना, कुठं जातो तिकडं, जा या चिलट बिलटेड असतील, काही इन्फेक्शन वगैरे होईल, काय होईल बाबा गावचं, आपण कधी गेलो नाही झाडा झुडपात फिरायला. तर अजय म्हणाला अरे काय नसतं रे, तुम्ही चला तर खरं लय मजा येते. मग तिघही जण त्या जंगल टाईप एरियामध्ये गेले. तिथे गेल्याच्या नंतर ते जे नेचर आहे ते इतकं सुंदर होतं की अनिरुद्ध आणि जो हार्दिक होता त्यांचं मन अगदी भरलं. ते अजयला म्हणायला लागले की यार भारी आहे यार नेचर, आपण आता मोठी ट्रिप काढायला पाहिजे कुठेतरी फिरायला. तेवढ्यात अजयचं लक्ष एका जागेवर जातं, ज्या जाग्यावरची जी माती असते ती थोडी भुसभुशीत असते. आता ती जागा ना थोडीशी विचित्र सुद्धा दिसत होती. त्याच्या आजूबाजूला सगळीकडं पालापाचोळा पडलेला त्या झाडांचा आणि ती एकलीच जागा छोटीशी वारलेली सावरलेली, तिथं पाला नाही पाचोळा नाही काही नाही, आणि इतकं इतकं गोल असं रिंगण असं आणि त्याच्यामध्ये जी माती आहे ती अशी वाटत होती जशी आखाड्यामध्ये माती असते ना, पैलवानगिरी करण्याच्या आखाड्यामध्ये माती असते बघा, तुम्ही बघितली असेल तर, तशा प्रकारची त्या जागेवर माती होती. अजयचं लक्ष त्याच्यावर जातं. अजय तिथं जातो, त्याच्या पाठीमागं हार्दिक आणि अनिरुद्ध सुद्धा जातो. तिथं गेल्याच्या नंतर तिथं एक वाळलेलं लिंबू अर्ध कापून फेकलेलं होतं आणि बाकी काहीच नव्हतं, एकदम प्लेन होतं.
आणि थोडंसं असं चढ होतं, असं वाटत होतं की त्या जागेवर काहीतरी पुरून ठेवलंय म्हणून. आता अजय म्हणत होता, यार इतकीच जागा कशी चांगली आहे इथं, बाकीच्या जागेवर तर सगळं पालापाचोळा आहे. अनिरुद्ध आणि जो हार्दिक आहे तो त्याला म्हणले की अरे जाऊ दे यार, असू दे, काय झालेलं असेल तर तू कशाला टेन्शन घ्यायलास, चला आपण आपलं निघून जाऊयात. तर अजय म्हणला की थांबा तर खरं. हे दोघं जण त्याला काही न बोलता मागे फिरले आणि रस्त्याला निघाले. आता तो जो अजय आहे त्यानं जोरात त्या मातीवर पाय मारला. जसा पाय मारला त्याच्यामधून एक पुस्तकाचं पान बाहेर निघलं. म्हणजे पुस्तकच होतं त्याच्यामध्ये, पण पान वर उघडं पडलं. अजय खाली वाकला, थोडंसं त्याला सावरलं इकडं तिकडं आणि त्याच्या आतलं पुस्तक बाहेर काढलं. बाहेर काढल्याच्या नंतर तो पुस्तकामध्ये बघतोय तर इकडचे चार पानं रिकामे, इकडचे चार पानं रिकामे आणि सेंटरमध्ये एक वाक्य लिहिलेलं होतं आणि ते वाक्य संस्कृतमध्ये होतं, त्याला वाचता येत नव्हतं. आणि त्याच्या बाहेरचं जे कवर होतं ते कवरही विचित्र पद्धतीचं होतं आणि त्याच्या पाठीमागून जे कवर होतं ते सुद्धा विचित्र पद्धतीचं होतं. एकदम लालसर कवर आणि एकदम विचित्र, हातामध्ये घेतलं तर असं वाटत होतं की काय वेगळी वस्तू हातामध्ये घेतली काय की, पुस्तकासारखं त्याला फीलच येत नव्हतं. अशा प्रकारचं ते पुस्तक होतं. आता अजय थोडा कन्फ्यूज झाला की हे एकच मंत्र कशाचा आहे. मग तो ते घेतो आणि आपल्या जवळ ठेवतो आणि येतो आणि यांना दाखवतो की भाई हे पुस्तक होतं रे तिथं. तिथं तो जास्त उकरून बघतो पण तिथं काही जास्त नसतं. मग घरी आल्याच्या नंतर जो अजय आहे तो ते पुस्तक घेतो, आपल्या टेबलावर ठेवतो, आंघोळ वगैरे करतो आणि जेवण वगैरे करून आपल्या रूममध्ये परत येतो. आणि जेव्हा तो रूममध्ये येतो त्यावेळेस त्याच्या कव्हरवर अजून एक वाक्य लिहिलं गेलेलं असतं. जेव्हा यानं पुस्तक घेतलं होतं त्यावेळेस त्याच्यावर एकही वाक्य नव्हतं. इकडचे चार पानं सोडून, पाठीमागच्या चार पानं सोडून मधात एक पान होतं. त्या पानावर फक्त एक वाक्य लिहिलेलं होतं आणि ते पण संस्कृतमध्ये. ना मग कवरीवर काय लिहिलेलं होतं, नाही इकडच्या कवरीवर काय लिहिलेलं होतं. पण जेव्हा त्याने घरामध्ये हे ठेवलं आणि त्यावेळी जेव्हा यानं बघितलं त्यावेळेस त्याला त्या कव्हरवर एक वाक्य लिहिलेले दिसलं आणि ते वाक्य अर्धवट याला वाचता आलं आणि अर्धवट वाचता नाही आलं. आता याला थोडंसं कन्फ्युजन झालं, याला थोडंसं वेगळं वाटलं, कारण की आपण जेव्हा पाहिलं होतं ना याच्या पक्क लक्षात होतं की या कोरीवर एकही वाक्य नव्हतं, पण आता याच्यावर वाक्य आलं तरी कुठून. मग याने विचार करायला की आपण कुणाला तरी विचारायला पाहिजे, जे ब्राह्मण वगैरे असतात ना, देवाची पूजा वगैरे करतात, ते पोथी वगैरे वाचतात त्यांना. मग हा गेला एकापाशी आणि तिथं गेल्याच्या नंतर त्याला हे पुस्तक वाचायला दिलं. आता तो सुद्धा थोडा स्टँडर्ड होता, तो या सगळा ओल्ड नव्हता. त्यानं वाचलं, वाचल्याच्या नंतर तो म्हणला की या पुस्तकाच्या कव्हरवर जे लिहिलेलं आहे ना ते असं आहे, जर तुम्हाला कोणती आत्मा बोलवायची असेल तर या पुस्तकामध्ये जो मंत्र आहे ना तो वाचायचा आणि तो कम्प्लिटली 70 वेळा वाचायचा आणि 70 वेळा वाचल्याच्या नंतर मग ती आत्मा तुमच्यापाशी येईल आणि तुमचं काम करून देईल, असं त्या पुस्तकाच्या समोरच्या वाक्यावर लिहिलेलं आहे. आणि जे मधातलं वाक्य आहे ते वाक्य तशाच पद्धतीचं होतं, त्यालाही त्याचा अर्थ कळाला नाही, पण तो म्हणला की हे वाक्य असं असं वाचायचं आहे, म्हणजे त्यानं त्याला वाचून दाखवलं. आणि तो म्हणला की बाबा हे काय विचित्र पुस्तक दिसतंय, असंच फालतूगिरीमध्ये काढलेलं, तर याला फेकून दे, याला काय सांभाळू नको. तो भटजी महाराज त्याला तसा म्हणला.
अजय ते पुस्तक घेतो, घरी येतो आणि एका कोपऱ्यामध्ये फेकून देतो. कारण यालाही तसंच वाटतं ना की एकदम काय फालतू पुस्तक आहे, याच्यामध्ये काहीच नाही, एक मंत्र आहे, आत्मा बोलायचं, आणि त्याच्यावर काय त्याला आत्मा बित्मावर काय जास्त विश्वास नव्हता. आता ही गोष्ट तो अनिरुद्धला सांगतो आणि हार्दिकला सांगतो. ते पण हसतात त्याच्यावर की हा यार हे फालतू फेकून देते पुस्तक, कशाला आणलं विनाकारण तू. आपण यानं ते पुस्तक त्याच्या टेबलावर एका कोपऱ्यामध्ये फेकून दिलेलं होतं. 8 दिवस जातात. 8 दिवसाच्या नंतर जो अजय आहे तो निवांत आपल्या घरी झोपलेला असतो. घरी कुणीच नसतं, सगळे काही घराच्या बाहेर गेलेले असतात. अजयची वाईफ, त्याचे आई वडील कोणीतरी कामानिमित्तानं बाहेरगावी गेलेले असतात. तर हा एकलाच घरामध्ये पसरलेला होता. तर हा थोडासा बसतो, याला TV पाहतो, TV मध्ये बोर होतं, एखादी सिरीज पाहायचा प्रयत्न करतो, ती सिरीज बोर होते, याला कशातच काहीच मन लागत नाही. मग त्यावेळेस याच्या लक्षात येतं की अरे त्या पुस्तकावर लिहिलेलं खरं आहे का, चला एकदा आपण ते करूनच बघूयात. नॉर्मली पुस्तक जातो, घेतो, पलंगावर येतो, झोपतो आणि त्याच्यावर जो मंत्र आहे ना तो वाचायला चालू करतो. जसा तो मंत्र होता तशा पद्धतीचा. आणि तो असा चालू करतो की जोरजोरात म्हणायला चालू करतो. घराचे दरवाजे वगैरे बंद होते. एकदम असं एका सुईनं 70 वेळा खडं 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 तो मंत्र म्हणतो आणि आजूबाजूला बघतो आणि म्हणतो आत्मा आली का एखादी? काहीच हावभाव नसतो, सगळं काही पूर्ण शांत होतं, जशाला तसं होतं. आणि याला कन्फर्म कळालं की आत्मा बित्मा काही नसती, उगं घुमवायच्या गोष्टी असतात. आणि ते पुस्तक घेतो, त्याला फाडतो आणि खिडकीतून बाहेर फेकून देतो. आपल्या मित्रांना फोन लावतो, त्याला म्हणतो अरे यार लय कसतरी वाटायला रे, करमणं झालं, तुम्ही येता का एकदा घराकडं, मला करमणं झालंय. मग ते दोघंजण म्हणले हां ठीक आहे येतो आम्ही पण. मग ते दोघंजण याच्या घरी येतात. आता 8 दिवस झालेले असतात. आल्याच्या नंतर गप्पा वगैरे टाकतात आणि लास्टच्या गप्पाला निघतं की यानं ते पुस्तक फाडून फेकून दिले म्हणून. ते असं असं झालं होतं, मी विचारलं होतं तर त्यांनी ते पुस्तक उचललं आणि फेकून दिलं, असं यांनी त्याच्या मित्राला सांगितलं. तर जो हार्दिक आहे तो म्हणला की काय गोष्ट करायला, कहाला फेकून दिलं रे, मग आहे निदान राहू द्यायचं असतं थोडंसं. तो म्हणतो की त्या खिडकीच्या बाहेर टाकलंय फाडून, बघ जाऊन. तो जातो, खिडकी उघडतो, खाली बघतो, तो पुस्तक शाबीत, कुठेही फाटलेलं नव्हतं. हार्दिक अजयला म्हणतो अजय तो काय बिसा बिसा झाला काय, तू म्हणला पुस्तक फाडून टाकलं, पुस्तक तसंच खाली फेकून दिलं ना रे तुया. मग अजय उठतो आणि खाली बघतो, तो बी कन्फ्यूज, अरे इथे तर पुस्तकच नाही, तुला कुठं दिसलं पुस्तक? मग हार्दिक खाली पाहत होतो, ते पुस्तक खरंच तिथं नव्हतं, तिथून गायब झालेलं होतं पुस्तक. आता जो अनिरुद्ध आहे तो जागेवरून उठतो आणि तिकडे बघण्यासाठी जातो, तर त्याचं लक्ष टेबलावर जातं आणि टेबलावर ते पुस्तक ठेवलेलं असतं. आता अनिरुद्ध म्हणतो तुम्ही दोघं जण मला काय चिवत्या बनवायचा प्रयत्न करताय काय? पुस्तक इथं टेबलावर ठेवलेलं आणि मामाला म्हणताय की एक जण म्हणतोय फाडलं नाही, एक जण म्हणतोय फाडलं, हे काय? जेव्हा त्या पुस्तकाला इथं पाहिलं त्यावेळेस ते दोघेही जण शॉक, कारण की जो हार्दिक आहे त्याने खाली पुस्तक पाहिले होतं, पूर्ण कंप्लीट. आणि जो अजय आहे त्याने पुस्तकाचे तुकडे तुकडे केले होते आणि बाहेर फेकून दिले होते आणि आता ते पुस्तक तिथं टेबलावर होतं. आता ते दोघं जण सिरियस, त्यांच्या चेहऱ्यावर सिरियसनेस, आणि जो अनिरुद्ध आहे त्याला वाटत होते की दोघं जण माझी फिरकी घेत आहेत. ते त्यांच्याकडे बघतोय असा रागाने एकदम, आणि हे दोघं जण एकदम सिरियस. अनिरुद्ध म्हणतो की काय झाले, तुम्ही असं का करताय? ते दोघं जण म्हणतात की नाही यार. आता जो हार्दिक आहे तो म्हणतो की नाही यार, मी या पुस्तकाला नेमकंच बाहेर बघितलंय. आणि जो अजय आहे तो म्हणतो की अरे मी माझ्या हाताने तुकडे करून याला बाहेर टाकलंय. अनिरुद्ध म्हणतो की तुम्ही दोघं जण ना माझी आता फिरती घेण्याच्या मागावर येतं आणि तुम्ही असं करू नका आणि मी याच्यामध्ये फसणार नाही, मी तुमचं भिणारही नाही, मुकाट्यानं बसा, दुसऱ्या काय गप्पा करा. मग हे दोघं जणांना त्याच्याकडून लक्ष वेधण्यासाठी म्हणजे लक्ष काढून लावायला लावलं अनिरुद्धला आणि तिघही जण एका जागेवर बसून गप्पा वगैरे मारायला लागले. संध्याकाळ होते, संध्याकाळ पण जो अजय असतो त्याची फॅमिली घरी येणार नव्हती. तर अजय म्हणला की अनिरुद्धला आणि त्या याला हार्दिकला की बाबा तुम्ही दोघं जण आज घरी थांबा, आज कोणी येणार नाही, आज थोडी पार्टी वगैरे आपण करूयात. तर दोघं जण म्हणले हा करूयात. दोघेही जण आपल्या घरी फोन लावतात आपल्या घरच्यांना आणि सांगतात की आम्ही आज अजयच्या इथं थांबणार आहोत. मग तिघही जण संध्याकाळी जेवण वगैरे करतात, थोडीशी ड्रिंक वगैरे करतात आणि झोपी जातात एकाच बेडवर. आता बेडवर झोपी गेल्याच्या नंतर रात्री 12 वाजता अजयच्या कानावर आवाज येतात त्याच्या वाईफचे, अजू इकडे ये, अजू इकडे ये. तो गडबडीनं उठतो आणि इकडे तिकडे बघतो आणि कन्फ्यूज होतो की माझी वाईफ आणि माझे जे फॅमिली आहेत, मेंबर्स आहेत दुसरे, ते कार्यक्रमासाठी दुसऱ्या नातेवाईकाच्या इथे गेलेले आहेत आणि एवढ्या रात्री माझ्या बायकोचा आवाज येतोय तरी कसा? तो त्या याला उठवतो, <clears throat> आपल्या हार्दिकला उठवतो. हार्दिकला म्हणतो की हार्दिक अशी अशी मला आवाज आले रे. तर हार्दिक त्याला म्हणतो की बाबा तुझी बायको तुझ्यापासून दूर गेले ना तर तुला थोडासा भास झाला असेल, तसं काही नाही, चल झोपी जा. आता तो परत झोपी जातो. परत थोडा वेळ होतो. परत थोड्या वेळाच्या नंतर असं वाटतं की कुणीतरी अजयच्या कानापाशी येऊन बोलायलंय आणि फार विचित्र पद्धतीनं. अजय पुन्हा गडबडीनं उठतो आणि बघतो तर कुणीच नसतं. पुन्हा त्याला वाटतं की पुन्हा काहीतरी आपल्याला भास झाला असेल. पुन्हा तो झोपी जातो आणि झोपी गेल्याच्या नंतर परत त्याच्या कानापाशी कोणीतरी काय म्हणतं आणि यावेळेस मात्र तो पूर्णपणे शॉक होतो, कारण की यावेळेस तो तेच म्हणतं जे यानं मंत्र वाचलेले असतात. जे कोणी पण त्याच्या कानापाशी येऊन फुसफुसत होतं ना, त्याच्या कानामध्ये ते मंत्र ते माणूस म्हणत होता समोरचा. तर याला भीती वाटली, याला वाटलं की हे काय प्रकार आहे यार, असा असा भयानक विचित्र प्रकार. हा भटकर उठतो, इकडे तिकडे बघतो. आता याला ते मंत्र आठवलेले होते, ध्यानात होते, कारण की एक शब्द जर आपण, एक वाक्य जर आपण 70 वेळा वाचलंय तर ते आपल्याला पाठच होऊन जातं. तर याला पक्क माहीत होतं की ते मंत्र हेच आहे म्हणून. हा उठतो, त्या पुस्तकाकडे बघतो, याला पूर्ण घाम आलेला असतो. पुस्तकाकडे बघतो तर ते पुस्तक चमकत असतं. याच्या रूममधला लाईट बंद केलेला असतो यानं. हा लाईट चालू करतो, त्या पुस्तकापाशी जातो तर त्या पुस्तकाचे जे पानं आहेत ते आपोआप निघायला चालू होतात, आपोआप.
आणि ते मंत्र जे आहे त्या मंत्राच्या पानावर येऊन ते पानं थांबतात आणि ते मंत्र त्याला असा वाटतो की जसं पुस्तकाच्या पानाच्या लेयरच्या असा वरी आलाय आणि त्या मंत्रामधून आवाज येतोय त्याच मंत्राचा, जसं की कोणीतरी त्या मंत्रामध्ये बसून ते मंत्र वाचतंय आणि त्याचा आवाज अजयला ऐकू येतोय. अजयला तितकं समजलं आणि त्याच्यानंतर अजयला काहीच समजलं नाही. त्याच्यानंतर जो हार्दिक आहे तो सुद्धा गायब. सकाळी 4 वाजता अनिरुद्धचा फोन वाजतो. तो एकदा इग्नोर करून टाकतो, दुसऱ्या वेळेस येतो, दुसऱ्या वेळेसही इग्नोर करून टाकतो, तिसऱ्या वेळेस येतो, तो रागाने फोन उचलतो आणि हॅलो म्हणतो. तिकडून त्याचा आवाज येतो हार्दिकचा. हार्दिक रडत असतो, ओरडत असतो, चिरकत असतो आणि अनिरुद्धला म्हणतो की अनु पटकर ये मला वाचव, अनु पटकर ये मला वाचव, नाही तर मी मरतो. आता हे वाक्य ऐकल्याच्या नंतर जो अनिरुद्ध आहे त्याच्या डोक्याला घाम येतो. तो झटकन उठतो, आजूबाजूला बघतो तर मित्र त्याचे नाही आहेत. तो पटकर फोनमध्ये म्हणतो की अरे अरे हाद्या कुठे तू कुठे आहेस, तुझं लोकेशन काय आहे? तो त्याला लोकेशन सांगतो की गावाच्या बाहेर म्हणजे शहराच्या बाहेर या या जागेवर 11 किलोमीटर लांब गेल्याच्या नंतर एक रस्ता जातो, त्या रस्त्यानं सरळ खाली ये, खाली आल्याच्या नंतर एक तुला घर दिसेल, त्या घरामध्ये मी बसलेला आहे आणि पटकर ये, तू जर नाही आला तर माझा जीव जाईल. असं म्हणल्याच्या नंतर जो अनिरुद्ध आहे तो गडबडीनं उठतो, कपडे घालतो, आपले स्वेटर वगैरे घालतो आणि भर हिवामध्ये, थंडीच्या कडाक्याच्या हिवामध्ये त्याला गरमी व्हायला लागते, इतकं त्याला भीती वाटायला लागते, त्याचा काळीज धडधड इतकं करायला लागला. आणि तो जसा बोला तसा त्याचा फोन कटतो. फोन कटल्याच्या नंतर याच्याही मोबाईलला नेटवर्क राहत नाही. हा पटकर बाहेर येतो, गाडीला किक मारतो आणि जिथं त्यांना लोकेशन सांगितलेलं आहे त्या रस्त्यानं तो निघतो. आता ते लोकेशन दुसरं कुठलंही लोकेशन नव्हतं, ते लोकेशन होतं जे हे अगोदर जिथं पुस्तक ते सापडलं होतं त्या जागचं, त्या छोट्याशा जंगलामधचं लोकेशन. आणि ती जी जागा होती ज्या जागेवर पुस्तक सापडलेलं होतं त्या जागेवर ते ॲक्च्युली घर होतं, पण ते त्यावेळेस त्यांना दिसलं नाही आणि याच्या डोक्यामध्ये ते लोकेशन होतं, त्यामुळे हा सरकन तिथं गेला. तिथं गेल्याच्या नंतर बघितलं तर त्या जागेवर एक घर होतं, एक दरवाजा होता. आणि त्याच्याकडे बघितल्याच्या नंतर हा कन्फ्यूज की इथं तर पहिले घर नव्हतं, आता घर आलं कसं? घर असं वाटत होतं जसं की 100-150 वर्ष झाले ते बंद पडलंय. त्या घरावर पूर्णपणे आपल्या मुळ्या चढलेल्या, झाडं फुटलेले, त्या घराला असं हे असतं ना आपलं हिरवट हिरवट फुटतं, पाणी जास्त पडल्याच्या नंतर त्याच्यावर शेवाळ शेवाळ फुटलेलं, अशा प्रकारचं ते घर होतं. त्याचा दरवाजा होता ते की अर्धवट तुटलेला होता पण जड होता, मोठा दरवाजा होता आणि ते उघडलेला होता. अनिरुद्ध बाहेर गाडी उभी करतो आणि हळूवार मधात जातो. दरवाजात तो जसा जातो, जो पाठीमागं दरवाजा तुटलेला फुटलेला तो बंद होतो आणि तो दरवाजा बंद झाल्याच्या नंतर बाहेरचं काहीच दिसत नाही, पूर्णपणे क्लिअर अंधार. तो दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करतो पण दरवाजा उघडला जात नाही. अनिरुद्ध आपला मोबाईल खिशातला बाहेर काढतो, टॉर्च लावतो आणि इकडे तिकडे बघण्याचा प्रयत्न करतो. याला कुणी दिसत नाही, पूर्ण काळोख दिसतो, याला काहीच दिसत नाही. तेवढ्या त्याच्या कानावर आवाज येतो रडण्याचा आणि तो रडण्याचा आवाज असतो हार्दिकचा.
अनिरुद्ध त्या रडण्याच्या आवाजाकडे हळूवार जातो, बघतो तर एका कोपऱ्यामध्ये हार्दिक पूर्णपणे रक्तात लालबुंद पडलेला बसलेला आहे, एकदम शांततेनं. त्याच्या अंगावरचे कपडे फाटलेले आहेत, त्याच्या चेहऱ्यावर रक्त, अंगावर रक्त, केसांवर रक्त लागलेलं. तो तिथं जातो, तिथे गेल्याच्या नंतर बघतो आणि त्या हार्दिककडे बघितल्याच्या नंतर अनिरुद्धचा असं अंग चळचळ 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 कापतो ना, ते इतकं डेंजरस म्हणल्याच्या नंतर इमॅजिनेशन करा, अर्ध्या रात्री तुमच्या मित्राचा फोन येतो, एका अशा सुनसान जागेवर तुमचा मित्र तुम्हाला बोलवतो, तिथं गेल्याच्या नंतर तुमचा मित्र पूर्ण लहू लुहान रक्तामध्ये झालेला आणि त्या घरामध्ये पूर्ण अंधार. काय वाटेल? भीती वाटेलच ना. तसंच अनिरुद्धचं सुद्धा झालं, त्याला फार भीती वाटत होती. आणि हे सगळा प्रकार पाहिल्याच्या नंतर त्याचं पातळ झाली, एकदम खतरनाक पद्धतीने फाटली होती. तो कसाबसा त्या हार्दिकच्या खांद्यावर हात ठेवतो, हार्दिक असा दचकतो आणि अनिरुद्धकडे बघतो. तो अनु अनु म्हणत म्हणत त्याच्या गळ्यात पडतो. आता जो अनिरुद्ध आहे तो शांतपणे त्याला गळ्यामध्ये घेतो आणि त्याला विचारतो, काय झालंय तुला? तो रडायला लागला आणि तो म्हणला की अरे भाई लय भयानक कांड झाले. आणि तो तिकडं बोर्ड दाखवतो जिकडे त्यानं दाखवायचं होतं तिकडं. अनिरुद्ध मागं वळतो, जिकडे त्यानं बोर्ड दाखवले तिकडे टॉर्च वरी करतो आणि हळूवार समोर समोर जातो. जसा तो समोर समोर जातो तसा तसा त्याच्या डोळ्यासमोर एक स्त्री उभी असते आणि ती स्त्री एक विचित्र पद्धतीचे कपडे घातलेले असते. तिच्या डोक्यावर एक मुकुट असतं आणि तिच्या हातामध्ये अजय असतो. आणि अजय कसा असतो माहिती आहे, जसं मांजराच्या पिल्ल्याला आपण उचलून पकडतो ना, तशा प्रकारचा अजयला उचलून पकडलेलं होतं. आणि त्या स्त्रीची जी हाईट होती ती कमीत कमी 10 ते 10.5 फुटाची हाईट होती. आणि त्या स्त्रीने अजयला हातामध्ये पकडलेलं असतं आणि त्या स्त्रीचे जे नखं असतात ते अजयच्या कातड्या तिथं घुसलेले असतात. आणि अजय असा चळचळ चळचळ कापत कापत असतो, त्याच्या अंगातून असं रक्ताचे थेंब खाली पडत असतात आणि ती स्त्री तिथं उभी असते. हे पाहिल्याच्या नंतर अनिरुद्ध खतरनाक पद्धतीनं असा खंगळा झाला, त्याला काही समजलंच नाही. मग ती स्त्री म्हणते, माझी इच्छा पूर्ण करा तेव्हा मी तुम्हाला सोडेन. आता असं म्हणल्याच्या नंतर हा कन्फ्यूज, हिची इच्छा काय बाई? मग ती म्हणली की मला कच्चं बकरं पाहिजे, चालतं जिवंत, ते आणून द्या, ते जर आणलं तर मी तुम्हाला सोडेन. मग अनिरुद्ध असा गडबडीनं बाहेर येतो, त्या हार्दिकला सोबत घेतो आणि तसंच बाहेर निघून जातो की कच्चं बकरं आणायचं. एका जागेवर एक माणूस राहत होता, त्याच्या घरापुढं बकरं होतं, ते बकरं उचलतो आणि सरळ तिकडे घेऊन जातो त्या घरामध्ये. तिथे गेल्याच्या नंतर ते बकरं ठेवतो आणि ती जे आत्मा आहे, ती जे स्त्री आहे, ती त्या याला अजयला सोडते खाली. अजय असा खाली पडतो, असा गुंडाळूनच असा पडलेला असतो. ती येते समोर, त्या बकऱ्याला घेते आणि असं खाते जसं की ती एखादा लेग पीस खातीये, अशा प्रकारे त्या बकऱ्याला खातीये. आणि तेव्हा ती जोरात हसते आणि म्हणते, मी आता तृप्त झाले, आता मागा तुम्हाला काय पाहिजे. आता जो अनिरुद्ध आहे त्याला कळत नाही की हे चाललंय काय म्हणून, तरी तो म्हणतो की माझ्या मित्रांची जी ही हालत झाली आहे यांना पहिल्यासारखं कर.
ती एका सेकंदाच्या आत यांना पहिल्यासारखं करते आणि तिथून गायब होते. ती जशी गायब झाली तसं ते घरसुद्धा गायब होतं आणि हे दोघं जण त्या जंगलामध्ये असं मोकळ्यामध्ये उभे राहतात, दोघं तिघं जण. जो अजय आहे तो सुद्धा तिथं येतो आणि त्याला ती जागा परत दिसते ज्या जाग्यावर ते पुस्तक ठेवलेलं असतं आणि ते पुस्तकसुद्धा त्याला तिथं ते परत दिसतं. अजय पण यावेळेस ते पुस्तकाला हात लावत नाही, तिथून पळत येतो, घरी येतो. घरी आल्याच्या नंतर निवांत बसतात. इतक्या पद्धतीनं, खतरनाक पद्धतीनं ते या सिच्युएशनमधून बाहेर आलेले असतात की त्यांना बरोबर बोलणंसुद्धा येत नाही. आणि त्याच्यानंतर मग अनिरुद्ध त्यांना विचारतो की नेमकं झालंय काय, आता जरा निवांत सांगा. आता मग अजय सांगायला सुरुवात करतो की काल रात्री जेव्हा आपण झोपलो होतो त्यावेळेस या पुस्तकामधल्या मंत्रातून आवाज येत होता आणि ज्यावेळेस मी हे ऐकायला असं खाली गेलो त्यावेळेस बघितलं तर खरंच तो आवाज या मंत्रामधून येत होता. मी हार्दिकला उठवलं, हार्दिकला सोबत आणलं आणि आम्ही दोघा जणांनी कान लावण्याचा प्रयत्न केला तर आम्हाला कुणीतरी त्या पुस्तकामध्ये खेचलं आणि आम्ही या जाग्यावर आलो. इथं आल्याच्या नंतर हे पूर्ण असं मोकळंच होतं. आमच्या डोळ्यासमोर इथं भिंती उभ्या राहिल्या आणि मोठं घर तयार झालं आणि त्याच्यामध्ये ती स्त्री आली. पहिले तर तिनं आम्हाला चाटलं, आमचं तिच्या नखाने रक्त बाहेर काढलं आणि नंतर ती आम्हाला म्हणली की मला बकरं पाहिजे. पण आम्ही इतके जास्त भिलेलो होतो की आम्हाला बाहेर चालण्याची सुद्धा ताकद नव्हती आणि आम्हाला बोलण्याची सुद्धा ताकद नव्हती. त्यामुळे आम्ही तिला बकरं देऊ शकलो नाही आणि तिने आम्हाला नुसतं खेळवलं, आम्हाला मारलं, आम्हाला त्रास दिला. ती म्हणली की मला जोपर्यंत माझी इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत मी तुमची इच्छा पूर्ण करणार नाही आणि तुम्हाला सोडणार नाही. तेवढ्यात मग हार्दिकने तुला फोन लावला, तू आला, तू आल्याच्या नंतर हे सगळं झालं आणि आम्ही इथं सुटका आलो. तर ही होती स्टोरी, एकदम ॲव्हरेज बेस्ट आणि कशी होती काय माहिती तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पण या स्टोरीपासून एक गोष्ट शिकायला भेटली, जर कुठं काही जरी पडलेलं असेल ना त्याला पटकन उचलत नका जाऊ. कोण्या गोष्टीमागं काय असतं आणि कोण्या गोष्टीमागं काय नसतं हे आपल्याला माहिती नसतं, त्यामुळं जग फसतं आणि असला कार्यक्रम होतो. तर चला आता आजची स्टोरी इथं संपवूयात, भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.